नमस्कार, मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये हरिपाठातील एका नव्या अभंगाचा अर्थ सांगू इच्छितो. तो म्हणजे साधुबोध झाला तो नुरुनिया ठेला या अभंगाचा. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री सीतारामचंद्राभ्यो नमः, श्री सद्गुरु साईनाथाय नमः, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. साधुबोध झाला तो नुरुनिया ठेला, ठाईंच मुराला अनुभव, कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईंच समाप्ती झाली जशी, मोक्षरेखा आला भाग्य विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त, ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी, हरिदिसे जनी वनी आत्मतत्वी. म्हणजे ज्या व्यक्तीला साधूंचा बोध झाला हां तो इकडे तिकडे भटकत नाही. म्हणजे इकडे तिकडे ज्ञानाची तो शोधाशोध करत नाही. साधुबोध झाला तो नुरुनिया ठेला, ठाईंच मुराला अनुभव. मग त्याला जो काही साधूंचा अनुभव आहे त्या अनुभवामुळे त्याला सर्व माहीत झाल्यासारखे म्हणजे माहीत होते. म्हणजे त्याला स्वतःहून काही करण्याची जास्त गरज नसते, बरोबर? कारण साधूंनी त्याचा जो अनुभव आहे आणि त्यांचा अनुभव म्हणजे एकदम करेक्टच असणार. कापुराची वाती उजळली ज्योती, ठाईच समाप्ती झाली जैशी. म्हणजे ज्याप्रमाणे कापुराची वात आपण कापूर जर लावलो हं त्याप्रमाणे कापूर जसा नाहीसा होतो, त्याचं काहीच राहत नाही, त्याप्रमाणे आपल्या आपल्यातील जे अज्ञान आहे ते तसं निघून जाते, असं ज्ञानेश्वर महाराज या ओवीतून म्हणत आहेत. मोक्षरेखा आला भाग्य विनटला, साधूंचा अंकिला हरिभक्त. म्हणजे त्या ज्याला कोणी साधूचा बोध होईल किंवा हो होतो तो माणूस हा काही साधारण राहत नाही नसतो, कारण त्याचं मोक्ष जवळ येते, बरोबर? मोक्ष त्याचं भाग्य असते ते. साधूंचा अंकिला हरिभक्त म्हणजे साधू ज्याला दर्शवतात, ज्याला हां, हे हमारा काम का है, असं त्यांचा जो भाव त्या पर्टिक्युलर माणसाबद्दल किंवा विद्यार्थ्याबद्दल किंवा कोणाबद्दलही होत असेल तर समजायचं तो हा हरिभक्त आहे. बरोबर? म्हणजे साधू हे हरीचा भक्त कसा कोण होणार किंवा किंवा कोण होऊ शकतो हे त्यांना ओळखू येते असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. ज्ञानदेवा गोडी संगती सज्जनी हरिदिसे वनी आत जनी वनी आत्मतती. जर ज्ञानदेव ज्ञानेश्वर महाराजांना गोडी कशामध्ये आहे? संतांचे संगती यांच्यात ज्ञानेश्वर महाराजांना गोडी आहे. त्यामुळे त्यांना लोकांमध्ये, जंगला वनामध्ये, वन म्हणजे जंगल, लोकांच्या ठिकाणी, झाडाझुडपांच्या ठिकाणी एकांतामध्ये काय दिसत आहे? हरी दिसत आहे. आणि ते कसं त्यांनी जाणत आहेत ते आपल्या आत्माच्या तत्वानुसार तत्वाला तत्वाने त्यांना जाणत आहेत असं ज्ञानेश्वर महाराज सांगत आहेत. धन्यवाद. जय हरी विठ्ठल.